कोण आला रे, कोण आला? आदिवासींचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? आदिवासींचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? आदिवासींचा वाघ आला. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. धरती आबा बिरसा मुंडा की जय! धरती आबा बिरसा मुंडा की जय! धरती आबा बिरसा मुंडा की जय! ए, जुलमी, जुलमी! ए, जुलमी, जुलमी!
अनुसूचित जमातीत बंजारा व धनगर समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला तीव्र विरोध करत युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली सर्व आदिवासी समाज संघटना आक्रमक झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता जव्हार शहरात आरक्षण बचावासाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चाची सुरुवात तारपा चौकातून झाली, तर समारोप आदिवासी क्रांतिकारी चौकात करण्यात आला. घरी सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर लढून मेलेलं बरं, अशा जोशपूर्ण घोषणांनी जव्हार शहरात आदिवासी बांधवांनी गर्जना केली. या मोर्चात युवा आदिवासी संघ तसेच विविध आदिवासी संघटना, सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या मोर्चात आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, युवा अध्यक्ष संदीप माळी, कार्याध्यक्ष कपिल वाडू, प्रवीण अवतार, युवा खजिनदार सचिन शिंगाडा, जिल्हा परिषद प्रथम अध्यक्ष सुरेखा थेतले, माजी सभापती विजया लहारे, विनायक राऊत, माजी सभापती प्रदीप वाघ तसेच यशवंत बुधर अशा अनेक कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला होता. संघटनांच्या वतीने स्पष्ट करण्यात आले की आदिवासी आरक्षणावर कुठलीही गदा आणली जाणार नाही. आमचे हक्क हिरावले गेले तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभारेल. या मोर्चासाठी जव्हार तालुक्यासह पालघर व नाशिक जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधवांनी हजेरी लावून सरकारला ठाम इशारा दिला आहे.
अरे बंद, बंद करा, बंद करा.
घुसखोरी बंद करा. होय राजूभाई, इकडं ऐकायचं नाही.
आज या ठिकाणी.